लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीला अपेक्षित यश मिळाले नाही, परंतु देशात स्पष्ट बहुमताचे सरकार प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना जनादेश देऊन एनडीए सरकार स्थापन करण्याची पुन्हा संधी दिली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आगामी विधानसभा निवडणूक समोर ठेवून जोमाने कामाला लागावे असे आवाहन माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी केले.
मला असं वाटतं की जरी मराठवाड्यात आम्हाला अपेक्षित यश नसेल मिळालं तरी एकूण महाराष्ट्रामध्ये जे काही सगळ्या राजकीय पक्षाला यश मिळालं ते फार कोण्या एका पक्षाला जास्तीची जागा मिळाल्या असं नाही झालं. एकाच्या आल्या बारा, काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या आठ, शिवसेनेच्या नऊ, भाजपच्या नऊ, असं विभक्तीत जनादेश या राज्यातल्या जनतेने दिलेला आहे, कोणालाही बहुमत दिलेलं नाही. पण जरी असं असलं तरी या देशातल्या जनतेनं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांना जनादेश दिलेला आहे आणि सरकार आमचं मित्र पक्षासह बहुमतात बनलेलं आहे. सरकार आमचं बनलं पण आनंद व्यक्त करतात काँग्रेसवाले की आम्ही यांचा चारशे पारचा आकडा पूर्ण होऊ दिला नाही. खरं म्हणजे चारशे पारचा आकडा पूर्ण होऊ दिला नाही. जेवढे एन डी एचे घटक पक्ष असतील त्या सगळ्यांची मिळून जेवढे सीट्स निवडून आले तेवढे एकट्या भारतीय जनता पार्टी निवडून आले. पण अज्ञानाचा आनंद ज्याला म्हणतात तसा आनंद.